रेखाबाई, उमाबाई, जावाची घाई नका करू. मस्त स्वयंपाक बनवते आता बबिता, जेवण खावण करून जाजा मस्त आरामात, घरीच जाणार संध्याकाळपर्यंत.
राहू द्या ना शांताबाई, जेवण गिवण कायले बनवा लागते. आता नाश्ता असतं पोटभर झाला आम्हाले, आता स्वयंपाक गिंपाक काही बनवा नाही लागत. नाश्ता करतो अन निघतो आम्ही पाण्या पावसाच्या पहिले.
नाही तर काय मग शांताबाई, कायले स्वयंपाक बनवा लागते? नाश्ता करतो आणि जातो म्हटलं पाण्या पावसाच्या पहिले, मग अजून पाऊस घेऊस येईन तर जाणं मुश्किल होऊन जाईन आमचं.
नाही नाही उमाबाई, हा किती दिवसाबाद आल्या तुम्ही अन जावाची घाई करता. जेवण केल्याशिवाय जाऊ नाही देणार मी. हा पहिले सांगून ठेवतो, जेवण करा आणि मग जा गावाले. जावाच आहे तर पाऊस येवो का काही येवो. हा पाऊस येईन तर मुक्काम कर जा, उद्या जा जा गावाले. आज नाही जावाले भेटणार तर उद्या जा जा, उद्याही जाता येते. असं आहे काय आजच गेलं पाहिजे म्हणून?
थांबाले की काही नाही, थांबलो असतो आम्ही, पण उद्याची आहे गुरुपौर्णिमा. हा मग उद्या इथून आम्ही किती वाजता निघन, कधी पोहोचन, आणि मग कधी सडा सारवण झाडू पोछा, हा लय कामं निघते.
अम्मा हो गड्या, उद्याची आहे ना गुरुपौर्णिमा. पाय मी बी भुलूनच गेली या कार्यक्रमाच्या याच्यात राहिली तर 3-4 दिवस. खरंच माझ्या लक्षातच नाही राहिलं का उद्याची गुरुपौर्णिमा आहे म्हणून.
हो तर त्याच्यानं आम्ही आज चाललो जातो म्हटलं, नाश्ता गिश्ता करून पाण्या पावसाच्या पहिले निघून जातो घरून.
थांबून जा ना, जेवण करूनच जा जा. पटकन स्वयंपाक बनवायला लावतो तिले, भाजी आणि पोळ्याच बनवायला लावतो, गरम गरम पोळ्या, जेवण करून घे जा.
राहू द्या ना शांताबाई, कायले स्वयंपाक बनवायला लावता तिले बबिताले? राहू द्या, आता नाश्ता तर झालाच आहे आमचा. हा निघून जातो म्हटलं लवकर, मग अजून मला जावाले उशीर होईन, वेळेवर ऑटो भेटते नाही भेटत, आणि ह्या पाण्या पावसाच्या ना गाड्या नाही येत ना लवकर लवकर, ऑटोही नाही येत.
काही हरकत नाही उमाबाई, मुक्काम कर जा, नाही येणार ऑटो तर. हा उद्या नेऊन देईन मग तुम्हाला स्पेशल ऑटो करून. हा आता टेन्शन नका घेऊ तुम्ही.
नाही नाही शांताबाई, थांबलो असतो, पण आता उद्याची गुरुपौर्णिमा आहे, पूजा पाती हे ते राहते, आणि काय थांबा.
बर जातास काय मग तुम्ही?
हो चाललोच जातो, स्वयंपाकाचं राहू द्या, स्वयंपाक गिंपाक नका बनवायला लावू.
बर जा आले काले जा, तुमचंही बरोबर आहे. आता आपापल्या घरचं कोणालाही दिसते. हा सणावाराच्या दिवशी कोणाच्या घरी राहणं चांगलंही नाही वाटत. अन मी हे म्हणत होते, अजून 4-5 दिवसानं याच लागते तुम्हाला. काऊन काकू, काय आहे 4-5 दिवसानं? आम्ही आज थांबून नाही राहिलो म्हणून या लागन काय आम्हाला 2-4 दिवसानं? नाही हो धारा, त्याच्यासाठी नाही बोलावून राहिली मी. आता म्हटलं 15 तारखेला गण्याचा वाढदिवस आहे, 15 जुलैले, तर त्याच्या वाढदिवसाला याच लागन ना तुम्हाला, तेव्हा मुक्काम कर जा मग. हा पहिलेच सांगून ठेवतो, आज तर तुम्हाला जाऊ देतो मी, पण 15 तारखेला जाऊ नाही देणार. हा 1-2 दिवस थांबाच लागन तुम्हाला.
अम्माय बाई, अजून जाणं न येणं होईनच. आज जाईन अन अजून 15 तारखेला याच लागन आम्हाला.
हो हो, ये जा. आणि उमाबाई, तुम्हाला इन्व्हिटेशन देतो मी. हा, गण्याचा वाढदिवस आहे, ते ये जा, मस्त घरच्या घरीच करू वाढदिवस.
काहून नाही शांताबाई, सांगितल्यावर नाही येणार काय? येईन ना येईन, कधी 15 तारखेला.
हो, 15 तारखेला आहे वाढदिवस, तर ये जा, संध्याकाळी बनवू मस्त. हा, मुक्कामी ये जा, संध्याकाळी वाढदिवस साजरा करू.
बरं ठीक आहे ना, येईन येईन.
नाश्ता करा आणि डब्बा बांधून देतो तुम्हाला. गुलाबजामुन, गाजरचा हलवा गिलवा उरलाय तर तो घेऊन जा घरी.
राहू द्या ना, डब्बा गिब्बा कायले पाहिजे, आता घरीच तर लेकरं आहे खाणारे, लेकरं खाईन. गण्या आहे, लक्ष्मी आहे, अजून परी आहे, तीन तीन लेकरं आहे ना घरी. हा हे खाईन अन तुम्ही खाजा.
हा, आता माझ्या घरी लेकरं आहे तर तुमच्या घरी लेकरं आहे ना, हा तुम्ही दे जा यायले दोघाले. अन बाई धारा, त्याले जांभूळ देऊन राहिली तू. हा, बिया गिया पाहिजे बरोबर, नाही तर अटकन त्याच्या नळल्यात. <laughs> नाही नाही, अटकत गिटकत नाही, बरोबर चोकू चोकू खाते ना. हा, बरोबर त्याच्या 2-4 दातानं बरोबर खाते ते मिट्टू आणि. अरे बापरे, बबनचे पोरं हुशार आहे मग. हा, मिट्टू आणि खाते तर समजते मग त्याले बिया काढल्या पाहिजे म्हणून. हो ना, बरोबर बिया काढून देते ना माझ्या हातात, मम्मी बिया म्हणते. अरे वा, चांगलं आहे मग. अन हलवा काढून नाही चारून देते यायले, हलवा दे ना. हलवा काय गोड गोड होईन म्हणून हलवा नाही देत मी. एक तर पावसाळ्याचे दिवस चालू आहे, पाण्या पावसाचे, अजून पोटगीट खराब होईन तर धावा धावा करा लागन, त्याच्यानं राहू द्या. अहो तर गोड नको देऊ, तिखट दे. हा, नाही तर वरण भात चारून देते यायले. अजून जावाच आहे म्हणतं ना, तर काय उपाशी घेऊन जाशील काय लेकरायले? हा, भूक लागली मम्मी, भूक लागली मम्मी, चारून देते यायले दोघाले थोडं थोडं.
हो हो, धारा चारून दे ना, वरण भात असन तर वरण भात चारून दे, नाही तर भजे चारून दे ना, भजे तर आवडते त्याले. हा कालचे आहे ना लय मोठे उरले आहे.
हो, चारून दे लेकरायले भजे. बरं देतो चारून. आई, हा बोल ना रिंकू. जाते ना आता हे. माय निघाले काय? हो जातो म्हणते. बरं येतो येतो.
काकू ये जा मग घरी एखाद्या वेळेस.
हो येईन ना येईन.
काकू तुम्ही बी ये जा.
हो दादा, येईन ना येईन, आम्ही एखाद्या वेळेस येऊ, रिंकू घरी राहीन तेव्हा.
हो ये जा मग, येतो मग ताई. बाबू घे पैसे, भात खाले. हा धर.
राहू द्या ना भाऊ, राहू द्या ना, पैसे गिसे कायले द्या लागते? हा, पैसे गिसे नाही पाहिजे.
घेऊन घ्या ना ताई, घेऊन घ्या, नेहमी नेहमी आपली भेट नाही होत. घ्या पकडा, काही घेऊन दे जा यायले.
राहू द्या ना, 50 रुपये देऊन द्या, काय एवढे मोठे पैसे द्या लागते? हा, एवढे मोठे नाही पाहिजे.
घ्या ना ताई, घ्या घ्या, काही नाही होत. दोघाले देतो मी 100-100 रुपये.
बरं द्या मग.
ठीक आहे मग काकू, निघून जातो म्हटलं लवकर पाण्या पावसाच्या पहिले.
हो दादा, पाण्या पावसाच्या पहिले चालले जा.
हो.
चालले काय बुवा? हो जाते ना आता, पैसे द्यायला गेले तिकडे रोहनले आणि सोहमले देऊन देतो म्हणे, मग काही भेट नाही होत म्हणे आपली लय लय दिवस. आणि डब्बा डब्बा दिला बांधून? हो आई दिला ना, डब्बा गिब्बा बांधून दिला. बरं.
चल मग रिंकू, लवकर निघून जातो पाण्या पावसाच्या पहिले.
हो पाण्या पावसाच्या पहिले निघून जा, आणखी तुम्हाला ऑफिसमध्ये पोचा लागते.
हो चाल मग, येतो येतो मग मामीजी.
हो बुवा या या. आता कधी यान मग, शनिवारी?
हो येतो ना मी, शनिवारी येतो.
बरं बरं या ना या.
रिंकू पाहिजो मग बाबूले, हा नाही तिकडेच घुमत राहशील. हा आणि घुमणं कमी कर ना आता.
अहो कुठं घुमून राहिली मी, घरातल्या घरातच तर राहतो. आता हे कार्यक्रम होता त्याच्यानं हो इकडे तिकडे थोडंसं हास लागते, नाही तर म्हणून हिचाच कार्यक्रम आहे, बारशाचा आहे आणि हे बसलीच राहते बा एका ठिकाणी, त्याच्यानं थोडीशी इकडे तिकडे होत होती मी घरात. आता कार्यक्रम झाला, आता काय जेवण करणं आणि झोपणंच आहे मला, आरामच करणं आहे. आता नाही घुमत मी इकडच्या तिकडे आणि तिकडच्या इकडे.
हो तेच म्हटलं. आणि पाहिजो परीली, हा या पाण्या गिन्यात जास्त खेळू नको देजो, पाऊस घेऊस येईन तर.
नाही नाही जास्त खेळू गेलू नाही दे, जा तुम्ही, टेन्शन नका घेऊ, पाय तुम्ही लेकरायले.
हो निघून जातो पाण्या पावसाच्या पहिले, एक तर ढगाळ वातावरण आहे.
रेनकोट आणायला नाही पाहिजे तुम्ही, हा गाडीवर आले तर रेनकोट घेऊन यायला पाहिजे होतं. हा बसनं आले तर काही हरकत नाही.
घाई घाईनं आलो तर आठवणच नाही राहिली मले, सरळ ऑफिसमधून इकडेच आलो ना मी त्याच्यानं. आज आता घरी जाईन, शनिवारी येताना घालून येईन रेनकोट. गाडी राहिली तर कधी जाणं होते, कोणत्याही वेळेस निघणं होते. आणि बसनं मग बसच्याच टायमिंगवर निघा लागते, त्याच्यानं म्हटलं बसमध्ये काही जात नाही.
हो ते आहे, बसची वाट पाहा लागते. तर बरं गाडीवरच ये जा तुम्ही, गाडीच घेऊन ये जा. तर आता रेनकोट घेऊन ये जा संग, पाण्या पावसाचे दिवस चालू आहे, अजून बिनफालतू बिमार पडान आणि तुम्हाला तर लवकरच सर्दी होते मग.
नाही आता आणतो ना मी, पुढच्या वेळेस घालून येतो.
हो तेच म्हटलं, घालून या संग आणा, पण पाण्या पावसाच्या ना पाहिजे जवळ.
चल मग ठीक आहे, निघतो मी आता.
हो हो या मग. गेले बुवा? हो आई गेले ना, गेले, चाललं जातो म्हणे पाण्या पावसाच्या पहिले. हो मी ह्या गण्याला पाहून येतो म्हटलं, शाळेत जाते का नाही जाते हा, तर पाहिजे तू तोपर्यंत बाबूले. बरं ठीक आहे ना, जातो मी त्याच्याजवळ जातो, पाहतो त्याला. येतो मग मी लवकर, हा गण्याला बोलावून आणतो. बरं जाय.
अरे यार शिट, पाऊस येते आता. चला लवकर लवकर चाललो जातो, भेटन तर भेटन पाऊस आता, काय करायचं राहिलं. ऑफिसमध्ये तर पोचाच लागन वेळेवर, आजची काही सुट्टी घेतली नाही. अरे यार चालूही झाला पाऊस, आज ओला होतो मी, पक्क्यात ओला होतो. पाहतो समोर एखादा ढाबा भेटन तर थांबून जा लागन. चालले काले थांबाच लागन, विजाई होऊन राहिल्या, थांबतोच मी आता ढाब्यावर.
अहो प्रीती, गण्या आला का इकडे?
माहित नाही काकू, गण्यावर लक्ष नाही माया, घरी तर नाही आला तो.
अमाय बाई पाय असा नाही हे आमची पोट्ट. आता शाळेचाही टाइम झाला तरी खेळतच राहते तो. हा 10 वाजता ऑटो येते, तर यानं याव नाही का लवकर तयारी गियारी कराले?
झाले नाही पाहत लेकरं या पाण्याच्या ना, पाऊस पाऊस आहे तर चिडचिड वाटते लेकरायले बी.
हो हो, पाऊस बी चालू झाला आता. अन तू कुठं चालली?
कुठं नाही, ते अंबादास काकाजी आले होते घरी, तर मला म्हणते खाली आहे काय प्रीती? मी म्हटलं हो काकाजी खालीच आहे म्हटलं मी. काऊन म्हण, तर मिरच्याचा रोप लावायचा होता म्हणे, दोन वाफे आहे म्हणे, जास्त नाही आहे, तर पाय म्हणे 2-3 बाया, तर मी इकडे पाहायला चाले.
अमाय अशा पाण्यात काय जाता हो मिरची लावाले?
आता पाणी येऊ का काय येऊ, रोज करायला तर जाच लागन. मला म्हणत होते चाला म्हणे, काही नाही होत म्हणे, गोमची घेऊन गेला म्हणे संग, अशा पाण्या पाण्यातच लावा लागते म्हणे मिरच्याचा रोप, तर लागून जाते म्हणे.
हो पाण्या पाण्यात लावा लागते, पण आता पाय ना, हा झडीच जर राहिली दिवसभर तर दिवसभर काय काम होते काय? वाकू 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 वाकू, हा कंबर नाही दुखणार काय एवढ्या पाण्यात चालल्या? येते जाते येते जाते, आता कामही होते आणि लगातार चालूले चालूच राहीन तर अशा पाण्यात काम करान काय मग?
हो ते आहे, दिवसभर तर कामही नाही व्हायचं मग.
नाही तर काय मग. अन पाय हो, पाणी अजून वाढलं ना पाय, रद रद येते. अन काय जातं अशा पाण्यात रोप लावाले? राहू दे, मना करून दे, बिमार पडायचं काम नको करू. हा कामाले जाशील 200-300 रुपयासाठी आणि दवाखान्यात किती पैसे लावशील? हा हजारच रुपये.
नाही नाही काकू, आता कॅन्सल करतो मी, आता पाणी वाढलं पहा ना. हा पहा ना कसं पाणी चाललं खाल्लं.
मग लोटाच्या लोटा चालल्या. हा आणि मी पाय मी ओली होऊन राहिली आता. जाऊ दे आता होऊन जातो ओली, मला ओलच व्हायचं असन लेकाले या पोराच्या पायी. छत्री बी घेऊन नाही आली मी इकडे.
या ना मग थोडस डान्स करून घेऊ पाण्यात. हा मला तर लय आवडते पाण्यात ओलवणं.
नाही बाप्पा डान्स न गिन्स, हा पाय गी घसरला तर राहीन ना इथं पडून, हा फेंगडी गिंगडी होऊन जाईन. आणि एक तर रिंकू येऊन बसली घरी. हा मी जर पडन इकडे माया पाय गी तोडमोड होईन तर तिचे काम कोण करन?
<laughs> हो लेकाले तेही आहे. हा तुमचे काम तुमची सून करून घेईन, पण रिंकूचे काम कोण करन मग? हा रिंकूले तर सासू नाही आहे, आणि तिची ननद आहे, आणि ते भाऊजाई आहे, त्या तर आलाही नाही काल.
नाही तर काय मग. हा त्याने येवाले नाही पाहिजे, फोन तर केला होता पण आलाच नाही. नाही आल्या, नको आल्या तर.
<laughs> काकू पा मला मस्त डान्स सुचून राहिला आता. बरसो रे मेघा मेघा, बरसो रे मेघा मेघा, बरसो रे मेघा बरसो.
पाहिजो प्रीती बरोबर, नाही तर गाय गी मारन पाय.
मारू द्या मारन तर लेकाले. आ मीच पडून जाईन, तुम्हाला नाही पडायचं आहे तर. हा नाचू द्या मला आता, मस्त दिल खोलून नाचतो मी. लग्न झालं म्हणून काय झालं, आताही माय वय खेळा कुदाचं नाचाचं आहे. हा म्हातारी थोडी झाली मी.
काही हो, म्हातारी होईन तरी नाचन मी. मला तर पावसात नाचायला लय आवडते आणि गाणंही म्हणणं आवडते. मला गाणं बी म्हणता येते. नाच बा तू, नाच, गाणं म्हण, अजून काय काय करायचं आहे कर लेकाले. मी चालली मग आता घरी. बरं जाता काय? हो जातो ना. बरं जा मग, मी आता घरी जातो. बरं बरं. टिप टिप बरसा पानी, पानी में आग लगाई, आग लगी दिल में तो दिल को तेरी याद आई, तेरी याद आई तो जल उठा मेरा भीगा बदन, अब तुम ही बताओ सजन मैं क्या करूं. झालं गड्या नाचून, चाल मी घरी जातो, नाही तर माहिती लेकरं मला म्हणून आई मॅड झाली म्हणून. चाल बापा घरी चालली जातो, कोणी पाहिन तर म्हणून मॅट आहे काय म्हणून मी कुठे नाचत राहते. अरे वा, मस्त डान्स केला मी. पाणी येते तर लय खुश होतो मी. मला आवडते पाण्यात नाचणं कुदणं, खरंच सांगतो लय आवडते. चला मग सांगा बरं माझा डान्स कसा वाटला तुम्हाला तर, आणि हेही सांगा कमेंट करून कोणाकोणाला पावसात ओलं होणं आवडते. चला बा घरी जातो आता मी, मस्त घरी जाऊन चहा बी बनवतो आणि चहा पितो. अमाय आई झाली आंघोळ? आंघोळ कायले केली व, आंघोळ नाही केली, ओली झाली ना मी आता. गण्याले पावाले गेलती तर ओली झाली. काय पाऊस चालू आहे रद रद, हा जोरानं पाऊस चालू आहे. हो नाही पाय ना विजा गिजा होऊन राहिले. आणि हे माहीत तर तसेच गेली हे परीचे पप्पा, ओले झालेच ना आता. हो हो बुवाले भेटलं पाणी रस्त्यानं आता. हो आई आता त्याला घरीच जावं लागन, अजून ऑफिसमध्ये जायला लेट होईल. पाहतो नाही तर सांगून देईन का हाफ डे मध्ये चालले जा जा म्हणून, नाही काय? हो सांगून देजो हाफ डे मध्ये चालले जा म्हणा. आता ओले ओले काय ऑफिसमध्ये जाईन काय ओले ओले कपडे घेऊन?
हो ना, पाण्यानं तर आज सकाळी सकाळीच लावलं बा. आता चहा नाश्ता करून निघणार होतो आम्ही. हा अजून थांबा लागन.
उमाबाई जावाची घाई नका करू, हा जेवण खावण करून आरामात जाणं होते. आता पाऊस चालू आहे, एवढ्या पाण्यात थोडी जाण तुम्ही. हा लेकरं आहे संग.
हो लेकरं आहे ना, आपल्याला तरी थंडी सहन होऊन जाईन, मग लेकरायला थंडी सहन नाही होत. आणि पाण्या पाण्यात जाईन तर अजून सर्दी खोकला ताप कायले पाहिजे.
नाही तर काय मग, तर थांबून जा तुम्ही. भले आज पाऊस नाही थांबणार तर उद्या जा, पण लेकराचे वाटे नका करू. इकून गेल्याबरोबर कामाला लागायचं. हा झाडू पोछा रांगोळी फुलं हे ते काय काय करायचं आहे ते इकून गेल्यावर बी कामं होते. काय दिवस एक दिवस नाही लागत झाडू पोछा हे ते करायला.
नाही नाही, एक दिवस तर नाही लागत म्हणा. गेल्याबरोबर झाडू लावून द्यायचा आणि पोछा लावून द्यायचा, भांडे कुंडे काढून ठेवले, घासघूस करून ठेवले, एवढं काम झालं म्हणजे आंघोळ करून घ्या आणि तेच कपडे धुवून घ्यायचे. मग काय ते पूजा पाते आणि स्वयंपाकाचं.
नाही तर काय मग, आ त्याच्यानं म्हटलं घाई नका करू, उद्या जा जा, आज नाही उघडणार तर. आणि उघडलं तर चांगलंच आहे मग संध्याकाळपर्यंत, मग तर आरामात जाणं होते.
हो मग आरामात जाणं होते आमचं.
आई लावून पाहू काय परीच्या पप्पाले फोन, कुठं आहे काय आहे, थांबले का काय तर लावून पाय ना, बुवाला लावून पाय कुठपर्यंत पोचले म्हणून. जास्त दूर तर नसन गेले, आत्ताच निघाले होते ते, 15 मिनिट झाले असन. हो अर्धा तास झाला ना, अर्धा तास झाला. बरं लावून पाय ना काय म्हणते तर. हो लावून पाय ना.
हॅलो, हा रिंकू बोल.
कुठपर्यंत पोहोचले तुम्ही?
रस्त्यानंच आहे मी, चाललोच म्हटलं. आता पाऊस चालू झाला त्याच्यानं थांबलो मी.
हो तर मी हे म्हणून राहिले, पाण्या पाण्यात काही जाऊ नका, पाय जा पहिले घरी जा तुम्ही आता, आणि दुपारी हाफडे मध्ये चालले जा. जा कपडे गिपडे ओले झाले असन आता तुमचे?
हो झाले ना, थोडे थोडे कपडे ओले झाले, घरीच जावं लागते आता. ऑफिसमध्ये काही जात नाही मी, इकून गेल्याबरोबर घरी जातो आणि दुपारून चाललो जाईन मग.
हो तेच म्हटलं, पाऊस जोरात चालू आहे तर पाय जा, कुठं झाडाखाली की उभे आहे काय?
नाही, झाडाखाली नाही आहे, रोडवरच आहे.
हो तेच म्हटलं, ह्या पाण्या पावसाच्या ना झाडाखाली उभं नाही राहा लागत, साईडनं उभे राहा, नाही तर बस स्टँड असन कुठं तिथं चालले जा. हा कुठं ढाबा बाबा असन तर.
ढाबा दूर आहे ना इथून, त्याच्यानं थांबलो मग मी इथंच.
बरं पहा मग पाऊस थांबला म्हणजे निघून जा.
हो आता निघून जातो ना, पाण्या पाण्यातच चालला जातो मी. थांबून बी ओला तर झालोच आहे मी, आणि तसंही आता ऑफिसमध्ये काही जाणं नाही आहे, तर निघतो मग मी.
बरं पाहिजा, आणि म्हटलं बरोबर गाडी चालव जा.
ठीक आहे ना, बरोबरच गाडी चालवतो मी. ठीक आहे मग रिंकू, ठेव फोन.
हो ठीक आहे, ठेवा मग. काय झालं, काय म्हणते बुवा? रस्त्यानंच आहे आई, ओले झाले ते थोडे थोडे, तर आता नाही जात म्हणते ऑफिसमध्ये, घरीच जाईन म्हणते. हो तेच म्हटलं. बसा ना उमाबाई.
हो बसतो ना आता, बसा नाही तर काय मग, बसाचच आहे आता.
हो ना, आता मस्त निघणार होत्या तुम्ही, पण ह्या पाण्यानं वेळेवरच पाऊस चालू झाला. काही नाही होत, आजचा दिवस पाहिजा म्हटलं माया पोराले. हा म्हणून पाऊस म्हणत असन जाऊ नाही देत मी.
<laughs> हा काय रिंकूच्या पोराले पकडा लागन नाही मग.
हो ना, आज आहे आज तुमच्याकडे ड्युटी. हा तुम्ही दोघी जणी पाहिजा, रेखा मामीजी आणि तुम्ही.
हो पाहतो ना आता, हाय तर पाहता लागनच मग, पाहते शांताबाई आम्ही गेल्यावर.
हो बा, मग तर पाहिनच मी, मग माझी ड्युटी तेच आहे. आई मी हे म्हणत होते, सोफा दुसरा घेजो ना. हा ह्या सोफ्याला लई जागा लागते, लहान पाहिजे तो, लाकडी नाही भेटत काय? आणि याला जागा लई लागते आणि झाडू नाही लावता येत खालून. मस्त लाकडी घेजो, जागा कमी लागते. काल आता इथून सोफा उचलला होता, खुर्च्या उचलल्या तर किती मोठी जागा झाली आणि आरामात पाहुणे मावले. पाहिन हो, सध्या पैसे नाही आहे, आता पेरणी लागले पैसे ना, आता कुठून सोफा घ्यायला लावता? हा काय 1000-2000त येते काय सोफा? पैसे नाही पाहिजे लय मोठे. हो तर आताच नाही म्हणत मी, जेव्हा पैसे राहीन तेव्हाची गोष्ट. हा मस्त लाकडी सांगजो बाबाले. आता तू आहे तर तू सांगजो बा, तू ऐकन तर माय थोडी ऐकन आता. हा तू सांगजो. बरं सांगा लागन संध्याकाळी आल्यावर. हो हो. बनवू नाही चहा मग, मस्त चहा पिऊ. बसा मग उमाबाई, मी चहा बनवून आणतो.
बरं आणा मग बनवून.
चला मग मित्रांनो, तुम्ही पण या चहा प्याले, या मग लवकर लवकर. आणि सांगा बा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. चला मग उद्या भेटू सायंकाळी 7:30 वाजता. धन्यवाद.